जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. संत सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय. आज इथे संत सद्गुरु गणेशनाथ महाराज यांच्या एकशे तेराव्या अभंगावर प्रवचन करत आहे. यामध्ये त्यांनी अनन्य भक्त पांडव आणि त्यांचा सहाय्यकर्ता परमात्मा श्रीकृष्ण कसे आहेत त्याचे स्वरूप सांगितले आहे. द्रौपदीच्या लाजे वस्त्राचे डोंगर, धाले ऋषीश्वर भाजी पाने, काढिले उच्चिष्ट राखले विवरी, निजभक्ताची करी सर्वही काज, यावरी सारथी अर्जुनाचा झाला, अहंकारी मारला दुर्योधन, अश्वमेध याग सिद्धी पावविला, धर्म सोडविला पुरोहित, सूर्यनारायण दिवसा लोपविले, मारुती जिंकले रथासाठी, हनुमंतासी भेटी शीघ्र झाला देव, झाला राम सीता लक्ष्मण, तैसा नारायण नामकीर्तीसाठी, गणेशनाथ भेटी रोखडीची. इथे संत सद्गुरू गणेशनाथ महाराज आपणास सांगतात की हा एक इथं पूर्ण एक च पांडवांचं पूर्ण त्यांच्या आयुष्यात कुठे कुठे स स श्रीकृष्ण परमात्मा त्यांच्या मदतीला धावून आला त्याचं स्वरूप सांगितलं आहे. ॲक्च्युली जगात विविध प्रकारच्या विचारसरणी असल्यामुळे प्रॉब्लेम काय झाला की ह्या गोष्टी मान्य करायला जग तयार नाही. म्हणजे हिंदू धर्म जे अंगीकारले आहेत त्याच्यातही परत नास्तिक आस्तिक दोन भाग आहेत. तर ते काय म्हणतात की व्यासाने जे लिहिलं ते काव्य आहे, हे असं कधी रिअल घडलं नाही आणि हे मनातले विचार आहेत असं ते मानतात. किंवा रामायण वाल्मिकीने लिहिलं ते असं कधी रामायण घडलं नाही, ते एक काव्य आहे आणि हिंदू धर्म म्हणजे एका काव्यावर आधारित असलेला धर्म आहे. तर यामध्ये प्रॉब्लेम काय झाला की प्रत्येकजण, स्वामी विवेकानंद म्हणतात की दुर्व्यवहारी बनला, म्हणजे दुराग्रही त्यालाच म्हणायचं, की दुसऱ्याचं कुणाचंही काही असो त्याची पूर्णतः माहिती घेतल्याविना व कुणाला तर दोष द्यायचा म्हणून आपण दोष देऊ लागलो आहोत. जर प्रॉब्लेम हा झाला, कारण इथे एक उदाहरण सांगता येईल. एक खेळ आहे. कसा खेळ की प्रत्येकाचं चेहरा एका साईड म्हणजे उत्तरेकडे ठेवायचा आणि जो शेवट म्हणजे पहिली जी व्यक्ती आहे तिने कोणती तरी एक कृती करायची आणि ती कृती तिच्या जवळच्या व्यक्तीला दाखवायची की तिनं काय केलं, ती एक एक कुठलं तर मूव, डान्सचा मूव म्हणा किंवा कुठली तरी एक ॲक्टिव्हिटी करायची आणि त्या व्यक्तीला दाखवायची. ती व्यक्ती त्या जी उत्तरेकडे ज्याचं तोंड आहे त्याला परत दक्षिणेकडे करायला लावून त्याच्या स्वतःकडे करायला लावून ती कृती त्यानं त्याला करून दाखवायची. हे असं करत शेवटच्या व्यक्तीला विचारायचं की तू काय केला, तर जी सुरुवातीच्या व्यक्तीने जी केलेली कृती होती तीच कृती ती शेवटची व्यक्ती करत करत नाही. हे प्रूफ झालं आहे. तुम्ही हे करून बघू शकता. कशामुळे हे होत नाही? कारण प्रत्येकाचे म्हणजे अवयव म्हणजे फिलिंग्स आणि ती कृती करण्याची तरीका वेगवेगळा असतो. त्याच्यामुळं एकच गोष्ट जी सुरुवातीला झाली ती शेवटपर्यंत तशीच जाते अशी नाही. किंवा बर्फाचा गोळा जर माझ्या हातात असेल आणि तो मी एका एकाकडे ट्रान्सफर करत गेला तर मग तसं झालं हे विचारांचंही धर्माच्या. जे येशू ख्रिस्तांनी विचार सांगितले, जे मोहम्मद पैगंबरांनी सांगितले, जे गौतम बुद्धांनी सांगितले, ते जे खाली येत येते त्याला कर्मटतेचं स्वरूप येत गेलं आणि पुढे चालून आपण स्वतःचा, इथे कृष्ण परमात्मा म्हणतात गीतेत की तू स्वधर्म पाळ. आपण स्वतःचा तर धर्म पाळलाच नाही, पण तो आपलं आयुष्य कशात गेलं तर इतरांच्या धर्माला नावं ठेवण्यात गेलं. आणि तेही माहिती नसलेला धर्म, ज्या धर्माचं खरं स्वरूप आपल्याला माहीतच नाही, आपल्याला आपल्या स्वतःच्या धर्माचं खरं स्वरूप माहीत नाही, मग इतरांच्या तर धर्माचं सोडा. मग जे काही आपल्याला कानीव ऐकीव ज्या काही गोष्टी होत्या त्याच्यावर आपण म्हणू लागलो की जिहाद हे ते असं तसं, धर्मासाठी मरणं हे ते. आपण कधी मरायचं, कशासाठी मरायचं हे आपल्याला कळलंच नाही. तर हा मुद्दा काय ते मांडण्याची गरज पडली, कारण हा संपूर्ण अभंग हा पांडवांची अनन्य भक्ती प्रकट करणारा आहे. आणि जर आपल्या अंतःकरणी शुद्ध भाव नसेल तर हे जे काही आता ह्या अभंगात जे सांगितलं आहे गणेशनाथ महाराजांनी ते आपणास कळणार नाही. तो ते कळण्यासाठी आपली प्रथमतः आपलं अंतःकरण शुद्ध असणं गरजेचं आहे. म्हणून द्रौपदीच्या लाजे वस्त्राचे डोंगर धाले ऋषीश्वर भाजी पाणी. तर द्वापर युग स्त्रियांनाच सन्मान दिला जायचा, स्त्रियांचा मान केला जायचा. आजही क आपण करू शकतो, परंतु आपण कुठंतरी स्त्रीला दुय्यम दर्जा दिला आहे. असं कोणत्याही धर्मात सांगितलं नाही की स्त्रीला दुय्यम दर्जा द्या. उलट मोहम्मद पैगंबर तर म्हणतात की स्त्रीच्या चरणामध्ये स्वर्ग वसत आहे, त्यामुळे तुम्ही स्त्रीची पूजा करा, स्त्रीचा मान सन्मान करा. आणि तेच इथे कृष्ण परमात्मा आपणाला सांगू इच्छितात की द्रौपदीच्या लाजे वस्त्राचे डोंगर. तर ज्यावेळेस या स्त्रीवर हानी होते त्या त्यावेळेस महाभारत घडतं, युद्ध घडतं.
पहिलं महायुद्ध जे घडलं एकोणीसशे एकोणीसला, त्याचं कारण एक स्त्रीच होती. म्हणून ज्या ज्या वेळेस ह्या स्त्रीचा अन्याय होतो, स्त्रीवर अत्याचार होतो, त्या त्या वेळेस या जगात क्रांत्या घडतात. म्हणून म्हणतात की द्रौपदीच्या लाजे वस्त्राचे डोंगर. मग असं त्या स्त्रीचा सन्मानाचा विषय आला, मग तिथं वस्त्र पाठवावं लागलं कृष्ण परमात्म्याला. आता लोक म्हणतात की असा चमत्कार कसा होईल, परंतु जर भावभक्ती असेल आणि अंतःकरण, कारण द्रौपदी अगोदर ते होण्या अगोदर जे जे त्यांनी सामर्थ्यवान पुरुष मानले होते तिच्या आयुष्यात, जसे तिचे पाच पती पांडव, भीष्म पितामह, द्रोणाचार्य यांना ती सामर्थ्यशील व्यक्ती मानत होती. परंतु ज्यावेळेस तिच्यावर तशी वाईट वेळ आली त्यावेळेस धर्माचे अनुयायी म्हणणारे कोणी तिच्या मदतीला आले नाहीत, कारण ते आपला आपला धर्म पाळत बसले. ज्या अनिष्ट रूढी परंपरा आहेत किंवा जे मानलेले तत्व आहेत त्यांना मा ते पाळ पाळत बसले. आणि त्याच्यामुळं काय झालं की अशा घडीला कोणी मदतीला येत नाही. त्यावेळेस तिथे कृष्ण परमात्म्याला अवतार घ्यावा लागतो आणि सांगावा लागतो की खऱ्या धर्माचं स्वरूप काय. जर एका स्त्रीचं रक्षण आपण करू शकत नसेल तर तुमचा काय धर्म होत्या कामाचा? हां, काही न्यायव्यवस्था काय? अहो, बलात्कार होऊन सहा सहा सात सात वर्ष होतात आणि ते मुकाट फिरतात जनावरं. हे चुकीचं आहे. जर असंच होत राहिलं तर उद्या आपल्या स्त्रिया किंवा कोणच, धर्म तर सेकंडरी गोष्ट आहे. अगोदर आपल्या अंतकरी मानवता जागे असणं गरजेचं आहे. आपल्या अंगी नीतिमत्ता जा आपली साफ असणे गरजेचे आहे. तेव्हा आपण ह्या गोष्टी कळतील. पुढे म्हणतात की धरिले ऋषीश्वर भाजी पाणी. तर कृष्ण परमात्मा ज्यावेळेस द्रौपदीच्या घरी दुर्गा ऋषी हे ग म्हणजे जेवणासाठी येतात त्यांच्या संपूर्ण शिष्यासहित, त्यावेळेस तिथं प्रश्न पडतो अतिथी देवो भव त्यांचं कसं करायचं, कारण वनवासात होते सर्व पांडव आणि त्यांच्यापाशी काहीच नव्हतं त्यांना खाऊ घालण्यासाठी. त्यावेळेस हे कृष्ण परमात्मा म्हणजे आपण अंतःकरण जर आपलं साफ असेल, शुद्ध असेल, अतिथी संबंधी आपल्या अंतःकरणी मनापासून काहीतरी करण्याची इच्छा असेल तर त्यावेळेस हा कृष्ण परमात्मा आपल्यासाठी धावून येतो, आपल्याला मदत करतो आणि कशाही प्रकारे त्या अतिथींचं हे म्हणजे पूर्ती करतो. म्हणून येथे त्याचं उदाहरण सांगितलं आहे की तुम्ही आपल्या दारात कोणीही येवो, मुखा प्राणी येवो किंवा कुठला मागणारा येवो, तर त्याच्यावर अहंकारानं असं म्हणू नका की तुला धरी खायला म्हणून, असं करू नका. तर त्याच्या संबंधी आपल्या अंतःकरणी दया राहू द्या आणि तुला देतो म्हणून माझा उद्धार होत आहे म्हणून स्वतःवर उपकार होत आहेत असं समजा. कारण मागणाऱ्यानं मागणारा मोठा होत नसतो, तो देणारा श्रेष्ठ ठरत असतो. ही गोष्ट कायम लक्षात ठेवावी. काढिले उच्चिष्ट राखले विवरे, निज भक्तांची करी सर्व काज. आणि हा कृष्ण परमात्मा तो जगाचा स्वामी आहे, जगाचा दाता आहे, मालक आहे. परंतु ज्यावेळेस आपण अनन्य भक्तीने एक निष्ठेने ह्या परमेश्वराची सेवा करू लागतो त्यावेळेस तो आपला सेवकही व्हायला कमी होत नाही. ब बळी राजाच्या द्वारे द्वारपालाचं काम करायलाही तो कमी करत नाही. फक्त तो परीक्षा बघतो. एकदा का ती परीक्षा आपण पास झालो की मग म्हणतात की काढिले उचिष्ट राखली रे. ज्यावेळेस पांडवांनी तिथे जेवणा भोजा भोजनवळी उठवली त्यावेळेस त्यांच्या ते उचिष्ट काढायलाही तो कृष्ण परमात्मा कमी करत नाही. निजभक्तांचे करी सर्व काज. आणि असे कित्येक आमच्या वारकरी संप्रदायात उदाहरणे आहेत की निजभक्तांच्या ह्याच्यासाठी तो कशाही प्रकारचे काम करायला तो कमी करत नाही. यावरी सारथी अर्जुनाचा झाला, अहंकारी मारिला दुर्योधन. आणि पुढे म्हणतात की याच्या पुढे तो अर्जुनाचा सारथी झाला, ते मनाला पद सारथ्याचा आहे. आणि बघा की एखादा ड्रायव्हर जर आपल्या गाडीत असेल तर त्याची आपण त्याला किती हीनतेची वागणूक देतो, आपण त्याला ड्रायव्हर म्हणून त्याचं हे करतो. आपण नाव घेऊन बोला ना, त्याला बी काहीतरी नाव असेलच ना. तर ड्रायव्हर मान्य तो ड्रायव्हरच आहे, परंतु ज्यावेळेस कुणाला ओळख करून देतात त्यावेळेस ड्रायव्हर म्हणण्याऐवजी हा नावा असं म्हणून जर आपण केलं, मग इथे जरी झाला त्या आता ह्याच्या पुढे म्हणजे कधीही आपण आयुष्यात जगताना कोणत्याही कामाला इथे स्वामी विवेकानंद काय म्हणतात की एक जो झाडू काढणारा जो व्यक्ती असतो त्या झाडू काढणाऱ्या म्हणजे क्लीन करणाऱ्याला कधीही तुम्ही कमी समजू नका. जर तर क्लीन करणाऱ्याचं काम कर नाही केलं तर आपण ह्या जगात राहू शकणार नाही. आणि त्याच्या त्या कर्मामध्ये तो श्रेष्ठ आहे आणि राजा त्याच्या कर्मामध्ये श्रेष्ठ आहे. म्हणून जो उच्चिष्ट काढतो, जे क्लीन करतो, म्हणून ते आपल्याला पुराव्यासहित कृष्ण परमात्मा स्वतः ते कामं करून दाखवतात. कारण ज्यावेळेस एका राजाला आपण म्हणू की तू ही क्लीन कर, ते राजाला ते क्लीन करणं होणार नाही, कारण त्याच्या अंगी ते गुण नाहीत, ते करणे कसं करायचं काय करायचं ते माहीत नाही. किंवा याला उचलून जो क्लीन करतो त्याला मग उचलून जर त्याला म्हणलं तू राजा बनून ह्या सगळ्या तुझ्या मंत्रिमंडळाला चलव, तर तो तसं चलवू शकणार नाही. कारण ज्याचं त्याचं कामात जो तो श्रेष्ठ आहे. म्हणून येथे कोणी त्या कामावरून श्रेष्ठ किंवा कनिष्ठ ठरत नसतं, तर तो किती अंतःकरणपूर्वक ते काम करतो त्याच्यावरून तो श्रेष्ठ कनिष्ठ ठरत असतो. म्हणून म्हणतात की यावरही सारथी अर्जुनाचा झाला, भलं तो सारथीच आहे परंतु काम काय करतो, तो मार्गदर्शकाचं काम करतो. सारथी असून अर्जुनाला ज्यावेळेस तो युद्ध खेळायचं नाही म्हणून बसतो त्यावेळेस गीता सांगून तो तुला खेळणं किती गरजेचं आहे ते सांगतो, किंवा कसं जगावं हे सांगतो. अहंकारी मारेला दुर्योधन. आणि ज्यांच्या अंतकरणी अहंभाव आहे, मीच देव आहे असा ज्यांच्या अंतकरणी ताटा आहे, किंवा देव असतो का देव नसतो का असं जे भांडत बसतात त्यांना कधीही देव कळत नाही. म्हणून म्हणतात की अहंकारी मारेला दुर्योधन. असा ह्या दुर्योधनासारखे, रावणासारखे, कंसासारखे लोक येथे त्यांचा त्यांना त्यांचा विनाश करतो या कृष्ण परमात्मा. अश्वमेध याग सिद्ध पावविला, धर्म सोडविला पुरोहित. आणि ज्यावेळेस हा अश्वमेध करायची वेळ आली त्यावेळेस तक्षक नागाने पांडवांच्या सर्व गाया घेऊन गेला. मग आता याच्यातून वाचायचं कसं, हा अश्वमेध पार कसा पाडायचा, त्यावेळेस त्याच्यातून त्यांची सुटका केली.
धर्म सोडविला पुरोहित. आणि धर्मावर ज्या ज्यावेळेस संकट येतं त्यावेळेस खऱ्या धर्माचं स्वरूप सांगून स्वधर्म काय आहे, तर जेव्हा आता एखादी मुखा पक्षी सॉरी मुखा प्राणी आपल्याकडे पळत येत आहे आणि त्याच्या पाठीमागं कुठला तरी एक शिकारी लागला आहे आणि त्या मुख्या प्राण्याचा जीव आपणास वाचवायची जी आपल्या अंतःकरणी इच्छा झाली आहे आणि तिथे दोन मार्ग आहेत, त्या दोन मार्गातल्या कुठल्या तरी एका मार्गाला तो मुखा प्राणी गेला आणि तो शिकारी आपल्याला विचारला की कोणत्या मार्गाने गेला. मग आता आपल्यावर डिपेंड करते की आपण खोटं बोलायचं का खरं बोलायचं. जर आपण खरं बोललो तर त्या मुख्य प्राण्याचा प्राण जाईल आणि जर खोटं बोललो तर त्या मुख्य प्राण्याचा प्राण वाचेल. मग ते आपला स्वधर्म आहे. जर आपल्या अंतःकरणी त्या मुख्य प्राण्याप्रती दया करून असेल आणि तिथं आपण खोटं बोललो तरी त्याचा आपणास पाप लागत नाही. ते डिपेंड करतं की ते कशासाठी आपण खोटं बोलत आहोत. म्हणून म्हणतात की धर्म सोडविला पुरोहित. ज्यावेळेस युद्धात वेळ आली दुर् द्रोणाचार्यांना मारायची त्यावेळेस ते अस्त्र टाकायला तयार नव्हते आणि ते त्या एकाच वेळेस अस्त्र टाकू शकत होते ज्यावेळेस त्यांच्या पुत्राच्या मृत्यूची बातमी त्यांच्या कानावर पडेल. आणि त्यावेळेस त्यांनी धर्मराजाला खऱ्या स्वर धर्माचं स्वरूप सांगितलं की इथं खोटं बोलणं गरजेचं आहे, जर तुम्ही नाही बोललात तर हे युद्ध संपणार नाही. आणि मग द्रोणाचार्याने ते अस्त्र टाकलं आणि तिथे द्रोणाचार्यांचा मृत्यू झाला. सूर्यनारायण दिवसा लोपविला, मारुती जिंकला रथासाठी. आणि बघा गणेशनाथ महाराज किती ह्याच्यातून सांगतात आपणास की आपण मानव असून आजकाल न्यूक्लिअर बॉम्ब टाकून, अणुबॉम्ब टाकून किंवा काहीही करून ह्या सृष्टीत झाडं तोडून किंवा विनाश करू करायला लागला होता ह्या सृष्टीचा, परंतु कृष्ण परमात्मा स्वतः परमात्मा असून ह्या सृष्टीचा निर्माता असून तो कधीही या सृष्टीच्या कालचक्रामध्ये ढवळाढवळ करत नाही. कारण त्या त्यांच्या जर मनात इच्छा असते आणि सूर्याला त्यांनी ती आज्ञा जरी केली असती बाबा थांब, तरी तो थांबला असता. परंतु तसं न करता या दिन दिन दिनचर्यामध्ये ह्या कालचक्रामध्ये हे न करता त्यांनी स्वतःचं सामर्थ्य दाखवून फक्त एक आभास तयार केला की सूर्य लोपला आहे श सुदर्शन चक्र त्याच्या आड धरून सूर्यनारायण दिवसा लोपविला, मारुती जिंकला रथासाठी. आणि ज्यावेळेस त्यांना मारुती म्हणजे हनुमंतरायाची युद्धात सहायता घेण्यासाठी किंवा त्या ध्वजावर त्यांचं प्रतिष्ठापना करण्यासाठी गरज होती, त्यावेळेस अर्जुनाला सहाय्य करून मारुतीलाही त्यांनी भुरळ पाडली आणि ते त्याच्यामधून त्यांनी हनुमंतालाही जिंकलं. पुढे म्हणतात की हनुमंताची भेटी शीघ्र झाला देव, झाला राम सीता लक्ष्मण. आणि त्यासाठी मग हनुमंताने एक इच्छा ठेवली की मला हे तुमचं असं कृष्ण परमात्मा रूप पाहण्याऐवजी मला तुमचं ते त्रेतायुगातलं रूप पाहण्याला खूप आवडेल, राम लक्ष्मण सीता सहित किंवा राम सीता लक्ष्मणासहित, तर मग तिथे हा कृष्ण परमात्माने तसे रूप धारण करून हनुमंताला दर्शन दिलं. तैसा नारायण नामकीर्तीसाठी गणेशनाथ भेटी रोखडीची. आणि असा हा आमचा नारायण आहे की जो अखंड हरिनाम चिंतन करतो, ज्याच्या हृदय सदैव हरिनामाचं ध्यास असतो आणि त्याला भेटण्याची सदैव इच्छा असते, त्यांच्यासाठी तो परमात्मा कधीही दूर नाही. कारण तो आत्म्यात बसत असल्यामुळं ज्याचा आत्मा जागृत असतो तो सदैव त्याच्या देही वास करत असतो. गणेशनाथ भेटी रोखडीची. आणि अशी भेटी एकदा का जर असती भेटी झाली तर मग रोखडीची म्हणजे परत तिथं दुसरं काही त्याचं मोल नाही, तो कशासोबत आपण त्याची तोल करणार आहोत, त्याची तुलना नाही. अशा प्रकारे ते संत गणेशनाथ महाराजांनी अनन्य भक्त पांडव कसे आहेत आणि त्यांचा सहाय्यकारी हा कृष्ण परमात्मा कसा आहे याचे स्वरूप सांगितले आहे. गणेशनाथ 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 गणेशनाथ. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. संत सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय.